नमस्कार मित्रांनो, मी आकाश कोणकर स्वागत करतो तुमचं माझ्या यूट्यूब चॅनल ज्याचं नाव आहे AK blog. तर मित्रांनो, गणपती बाप्पा जवळ आलेले आहेत, 2च दिवस राहिलेले आहेत तयारी करायला आणि मी आलेलो आहे कोकणात माझ्या गावी आणि आता थोडीफार तयारी केलेली आहे मी, अजून बरंच काही करायचं आहे, मेन डेकोरेशन अजून करायचं बाकी आहे. तर आता मी आलेलो आहे, अजून आमची फॅमिली उद्या पण येणार आहे. तर आजचा दिवस आणि उद्याच्या दिवसात सगळं काही रेडी करता येणार आहे मला. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला लाईक करा, चॅनल नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा.
ये बाप्पा ये, या भक्तांना दर्शन द्यायला ये.
आपल्याला फक्त दोनच गोष्टी आवडतात, गणपतीची गाणी आणि आपला लाडका.
हार तू या विश्वाचा पालनहार तू, मोदक प्रिय तू मंगलदाता, भक्तांची कामना पुरविता. महाद्वार या नगरीचा तू, महाद्वार या नगरीचा तू, दैवत मुझा विनायका तू, दैवत मुझा विनायका तू. हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन.
सकल जगाचा तारणहार तू, या विश्वाचा पालनहार तू, मोदक प्रिय तू मंगलदाता, भक्तांची कामना पुरविता. महाद्वार या नगरीचा तू, महाद्वार या नगरीचा तू, दैवत अमुचा विनायका तू, दैवत अमुचा विनायका तू. हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन, तू आधीश्वर, तू परमेश्वर, तूच ईश्वर. हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन.
तर मित्रांनो, हे आमचे भावी आर्टिस्ट आहेत. आत्तापासून मला पूर्ण कामामध्ये मदत केली आहे त्यांनी आल्यापासून आणि त्याला आवड म्हणून मी आता त्याला थोडं थोडं छोटं काम दिलेलं आहे आणि तो आवडीने करतो आहे. विहान, यस, आवडीने करतो आहे तो. आणि हे आमचं इथे टाइमपास चाललं आहे. इथे काय आम्हाला मदत नाही करत, काय नाही, नुसता बसून टाइमपास हसतात मोबाईल घेऊन. इथं नेटवर्क नाही तरी आपला मोबाईल घेऊन बसले.
राजा विनायका, राजा विनायका, तू राजा विनायका. हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन, तू आधीश्वर, तू परमेश्वर, तूच ईश्वर. हे गजानन, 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 हे गजानन. हे गजानन, हे गजानन.
हे गजानन, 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 हे गजानन.